विनंती करते माननीय नितेशजी राणे साहेब मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री महाराष्ट्र राज्य की त्यांनी आपलं मनोगत आमच्या समोर व्यक्त करावं शिरोमणी श्री गजानन महाराज प्रकाश सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले जगद्गुरु नरेंद्र आचार्य महाराज उपस्थित असलेले सन्मान्य साफीनाथ महाराज दक्षिणपेठ उच्च अधिकारी महाराष्ट्र सरकारचे ज्येष्ठ मंत्री सन्मान्य उदय सामंजी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री सन्मान्य योगेश कदमजी विधिमंडळातले ज्येष्ठ आमदार सन्मान्य भास्कर जाधवजी विधिमंडळातले ज्येष्ठ आमदार सन्मान्य शेखर निकमजी उपस्थित असलेले आमदार सन्मान्य किरण सामनजी दैनिक रत्नागिरी टाईम्सचे संपादक सन्मान्य गोसाळकरजी उपस्थित असलेले डॉक्टर विशेष पघारीजी मंचावर उपस्थित असलेले अन्य सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण आज गजानन महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्याच्या निमित्ताने जगद्गुरु नरेंद्र आचार्य महाराजांनी आम्हाला सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने इथे बोलवलेला आहे सर्वात प्रथम मी स्वामींचा मनापासून आभार मानेन की त्यांनी आज जो सत्कार माझा इथे केला त्यासाठी मी त्यांचं मनापासून ह्या निमित्ताने आभार मानेन स्वामींचं आणि राणे कुटुंबांचं वर्षानुवर्ष असलेलं नातं अशा कुठलंही अशी कुठलीही निवडणूक नाही अशी कुठलीही घटना नाही जेव्हा स्वामींनी स्वतः संपर्क करून आम्हा राणे कुटुंबाला आशीर्वाद दिलेला आहे आणि पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून स्वामींनी जेव्हा जेव्हा आमची आठवण केलेली आहे तेव्हा आम्ही आवर्जून त्यांच्या दर्शनासाठी इथे आलेला आजही त्यांनी आम्हाला आशीर्वाद मला आशीर्वाद दिला मार्गदर्शन मा ने वर्शा ते नेहमीच करत आलेले आहे आज त्यांनी केलेलं कार्य हे या चित्रपटाच्या माध्यमातून आपण सगळ्या जणांनी पाहिलं पण वर्षानुवर्ष ते जे काम लोकांसाठी करत आहेत लोकांच्या आयुष्यामध्ये जे परिवर्तन जे आणतायत ते आमच्या सारख्या असंख्य तरुणांसाठी प्रेरणादायी आहे आज आपल्या या हिंदू राष्ट्र मध्ये स्वामींच काम आणि कार्य आणि प्रेरणा घेऊनच आमच्यासारखे असंख्य हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आज समाजामध्ये काम करत आहे आज मी जिथे इथे आलेलो आहे तो कुठला आमदार आणि मंत्री म्हणून नाही पण एक हिंदू म्हणून रामस्वामी आपला आशीर्वाद घेण्यासाठी आवर्जून इथे आलेलो आहे आणि हे बोलताना माझ्या मनामध्ये कुठेही किंतू परंतु वाटत नाही कारण का ही सगळी जी पदं आहेत ती क्षणिक असतात पाच वर्ष दोन वर्ष ही काय आपण वरती घेऊन जात नाही माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर मी कुठला मंत्री आहे कुठल्या खात्याचा मंत्री आहे म्हणून असा उल्लेख होणार नाही पण माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर मी एक हिंदू आहे ह्याचा उल्लेख आवर्जून तिथे होणार आहे त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आणि म्हणून स्वामी आपण जे काम करत आहात ते आज आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये त्याच्या त्याचा गरज आहे आपल्या आजूबाजूला जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू आहे आपल्या हिंदू राष्ट्राला दोन हजार सत्तेचाळीसला ला इस्लाम राष्ट्र बनवण्याचे जे काही मनसूबे आहेत त्याला थांबवण्याचं आणि त्याला आव्हान देण्याची ताकद स्वामी आपल्या सारख्याच जगद्गुरूंमध्ये आहे हे आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करेन उल्लेख म्हणून आपण जे कार्य करत आहात प्रामुख्याने घर वापसी आणि धर्मांतर करणं आज या कार्याचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये होणं हे फार गरजेचं आहे कारण लव जिहाद लँड जिहाद असंख्य हे सगळ्या जे विषय आजूबाजूला सुरू आहेत लव जिहाद आणि धर्मांतराच्या माध्यमातून असंख्य आमच्या हिंदू माता भगिनींना जिहाद करणाऱ्याच्या लोकांतून त्यांना इस्लाम मध्ये आणण्याचं काम स्वामी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आज महाराष्ट्र सरकार म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आमचं हे सरकार लवकरच धर्मांतर विरोधी कायदा हा आमच्या राज्यामध्ये आणण्याची आमच्या लोकांची तयारी आहे जेणेकरून हे जे काही इस्लामिक आक्रमण सुरू आहे ते तेव्हा तर तेव्हा तिकडे ते थांबलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून स्वामी आम्ही लोक पाऊल टाकतो आहे मी ही माझ्या खात्याच्या माध्यमातून मत्स्य व्यवसाय आणि बंदर खाते स्वामी माझ्याकडे आहे मी जेव्हापासून या खात्याची जबाबदारी घेतली आहे मी दोन उद्दिष्ट माझ्या नजरेसमोर ठेवलेले आहे एका बाजूला आपल्या राज्याचं मत्स्य उत्पादन वाढवणं बंदरांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती घेणं करणं दुसऱ्या बाजूला आपल्या सागरी किनारपट्टीवर सुरक्षा वाढवणं हे माझं मुख्य हेतू समजून मी आपस आता काम करायला सुरुवात केलेला आपली ही सातशे वीस किलोमीटर असलेली किनारपट्टी याला जिहादी मुक्त करण्याचं काम हे मी माझ्या मंत्रालयाच्या माध्यमातून करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये स्वामी वेळोवेळी आपला मार्गदर्शन आणि आशीर्वाद मला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे कारण हे सगळे जे काय आजूबाजूला जे काही सुरू आहे जिथे बघता तिथे हिरवी चादर टाकणं जिथे बघता तिथे मदार आणि थळगे उभे करणं या सगळ्याच्या विरोधात आमचं महाराष्ट्र सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार ही कडक भूमिका घेईल हा विश्वास स्वामी आपल्याला आजच्या निमित्ताने मी निम्य इथे देतो कोणालाही याकडून सोडला जाणार नाही म्हणून या, या निमित्ताने आपला सत्कार स्वीकारत असताना माझ्या खांद्यावर आपण जी जबाबदारी टाकली आहे याची नक्की याची जाणीव स्वामी निश्चित पद्धतीने मला आहे आज जसं आपण इथे बोलवलं जसं आमच्या योगेशजीने उल्लेख केला या कार्यक्रमामुळे आम्हाला सगळ्या जणांना प्रचंड ऊर्जा मिळणार आहे विचाराचं सरकार असताना आमच्या महाराष्ट्रातला हिंदू समाजाला विश्वास देणं की हे जे सरकार आलेलं आहे ते आमच्या हिंदू समाजाच्याच आशीर्वादामुळे आलेलं आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे सार्थ अभिमान आणि म्हणून आपल्यासारखे जग जगद्गुरू ज्या पद्धतीने काम करतायत हिंदू धर्मासाठी हिंदू समाजासाठी आपण जे काम करताय ते निश्चित पद्धतीने प्रेरणादायी आहे आणि म्हणून आपण काम करत असताना आपले सगळे स्वयंसेवक आपल्या बाजूला असतीलच पण आम्हीही ज्या ज्या पदावर असू तो आम्ही आपल्या आपली सुरक्षा करणं आणि आपली काळजी घेणं हे आमची ही तेवढीच जबाबदारी आहे हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो कोणीही आपलं हे हिंदू राष्ट्रामध्ये वावरत असताना आपण हिंदू धर्मासाठी काम करत असताना कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही असं वातावरण सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने तयार करू असा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो पण स्वामी आजच्या निमित्ताने मी आपल्याला विनंतीही करणार जसा आमच्या निकमजींनी उल्लेख केला असंख्य महत्वाच्या विचार आपण समाजाला वेळोणवळी देत असता हिंदू धर्माला वेळोणवळी देत असता पण आज जी काळाची गरज आहे ती म्हणजे ह्या वक्फ नावाच्या हे जे हिरव संकट आपल्या हिंदू समाजावर आलंय त्याला चोख प्रतिउत्तर देण्याची गरज स्वामी आपल्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या बाजूने अगर वक बोर्ड सारखा एक संकट आपल्या समोर उभा असेल तर स्वामी मी मी निमित्ताने आपल्याला विनंती करीन की आपण ही जगद्गुरु ह्या नात्याने आपल्या हिंदू धर्मासाठी एक सनातन बोर्ड हा कसा तयार होऊन सनातन बोर्डच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्माच्या सगळ्या जमिनींना संरक्षण कसा करता येईल याही बाबतीमध्ये स्वामी आपण भूमिका घेतली पाहिजे सनातन बोर्ड निर्माण आपण सगळेजण पुढाकार घ्या जेणेकरून आजूबाजूला टाकून आपल्या इंच इंच जमीन जे खळा मरणाचं मुळामध्ये आपल्या हिंदू धर्माची आहे हिंदू समाजाची आहे ती परत एकदा आपल्याकडे आणण्याचं काम जसा आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत त्याच कामाला आपलाही आशीर्वाद या सनातन बोर्डच्या माध्यमातून मिळावा अशी विनंती आणि आव्हान आपल्या ह्या निमित्ताने आपल्याला करेन म्हणून स्वामी ह्या निमित्ताने आपण इथे बोलवलं माझा आदर सत्कार केला आणि आपण पुढच्या कार्यासाठी आमच्या मागे निश्चित पद्धतीने आशीर्वाद द्याल एवढा मला ठाम विश्वास म्हणून आपण जी काय जबाबदारी भविष्यामध्ये आमच्यावर टाकाल मंत्री म्हणून माझ्यावर टाकाल मी आपल्याला विश्वास देतो आपला शब्द खाली पडून देणार नाही हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा माझ्याकडून सन्मान्य राणे साहेबांकडून आणि माझे बंधू निलेश राणे साहेबांकडून आपल्या मनापासून आपले आभार मानतो इथेच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब